विद्यालयाचे पर्यवेक्षक ज्येष्ठ शिक्षक आदरणीय साळुंके सर, ज्येष्ठ शिक्षक मुळीक सर, पोळ सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी महात्मा जोतीराव फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी कृपया स्टेजवर यायचे. महात्मा जोतीराव फुले यांच्याविषयी
ए बाळा, इकडे की दोन मिनिट.
विद्यालयातील भोसले सर हे आपले विचार व्यक्त करणार आहेत.
हो स्वतः इकडे.
विद्यार्थ्यांनी शांत चित्तानं त्यांचे विचार ऐकून घ्यायचे.
आज अठ्ठावीस नोव्हेंबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा आज स्मृतिदिन. महात्मा जोतीराव फुले हे असे रत्न आहेत की ज्यांनी शिक्षणाची विचारधारा अनेक समाज घटकापर्यंत पोहोचवली. महात्मा फुलेंचा जन्म सातारा जिल्ह्यातील कटगुण या छोट्या गावी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली झाला. महात्मा फुलेंनी स्त्रियांसाठी पहिली पुण्यामध्ये भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू केली. त्यांनी विधवा पुनर्विवाह प्रतिबंधक कायद्याला विरोध केला. मुलींनी शिकलं पाहिजे, प्रत्येक घटकातल्या वर्गांना शिक्षणाची विचारधारा पोहोचली पाहिजे आणि समाज हा शिक्षण प्रवाहात येऊन समाजाचं कल्याण व्हावं असे समाज सुधारक म्हणजे महात्मा जोतीराव फुले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनेक वाईट कायद्यांना, म्हणजे ज्यावेळी इंग्रजांनी एक असे अन्यायकारक अन्यायकारक जे कायदे होते इंग्रज काळामध्ये, त्यांना प्रखर विरोध केला आणि त्यांनी शिक्षणाची सुरुवात त्यांच्या कुटुंबापासून केली.
माझ्या.
त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षणाचे धडे देऊन यांना शिक्षणाचे धडे देऊन पुण्यामध्ये पहिली शाळा जी सुरू केली त्याचा पाया महात्मा फुलेंनी सुरू केला. समा त्यावेळी असणारे विरोधक किंवा समाजकंटक यांनी वारंवार महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा अपमान करणं किंवा त्यांना विरोध करणं असे काही प्रकार केले, पण महात्मा फुले, सावित्रीबाई फुले या डगमगल्या नाहीत. त्यांनी आपली विचारधारा, आपले कार्य हे असेच सुरू ठेवून अनेक समाज, अनेक मागास वर्ग एकत्र यावेत आणि या राष्ट्राचं बळ आणखी वाढावं याच्यासाठी त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. मुंबईमध्ये एका सभेत त्यांना महात्मा ही पदवी अठराशे अठ्ठ्याऐंशी साली मिळाली. त्यांनी अनेक वाईट गोष्टी दूर व्हाव्यात, समाजात चांगली विचारधारा यावी म्हणून अनेक पुस्तकांचे त्यांनी लिखाण केलं. शेतकऱ्यांचा आसूड असेल, ब्राह्मणांचे कसब, त्रिरत्न अशी काही पुस्तकांची साहित्य निर्मिती करून समाजामध्ये एक चांगली विचारधारा त्यांनी प्रस्थापित केली. अशा या महान नेत्याचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली झाला. अशा या महान नेत्याला मी आज विनम्र अभिवादन करून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. या भाषेमध्ये शिक्षणाचं महत्त्व पटवून देणारे महात्मा जोतीराव फुले खऱ्या अर्थानं अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केलेली होती त्यांनी. आणि आज ज्या आमच्या मुली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक कमवत आहेत, ते खरं श्रेय जर कोणाचं असेल तर महात्मा जोतीराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांचं आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि जर बारकाईनं बघितलं तर समाजातील सर्व स्तरांना शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारे महात्मा जोतीराव फुले. सत्यशोधन करण्यासाठी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा जोतीराव फुले यांनी केली होती. एवढ्यावरच थांबलेलं नाही आहे, तर समाजातील शोषित वर्ग, त्या ठिकाणी मागासलेला जो वर्ग आहे त्या वर्गाला त्या ठिकाणी शिक्षणाचा प्रवाह खुला करण्यासाठी अठराशे त्रेपन्नमध्ये दलितांसाठी शाळा महात्मा जोतीराव फुले यांनी सुरू केली. आणि हेच समाजसेवेचं कार्य महात्मा जोतीराव फुले यांनी पुढे सुरू ठेवलेलं आहे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. म्हणजे ज्या वेळेला त्या ठिकाणी पुण्यामध्ये प्लेगची साथ आलेली होती, या प्लेगच्या साथीमध्ये सामान्य जनतेची सेवा करत असतानाच त्या ठिकाणी महात्मा जोतीराव फुले यांना प्लेग झाला आणि अठराशे नव्वदमध्ये महात्मा जोतीराव फुले यांचं पुण्यामध्ये निधन झालेलं आहे. तर महात्मा जोतीराव फुले यांच्याविषयी या ठिकाणी आज आपल्या विद्यालयातील भोसले सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपले विचार व्यक्त केलेले आहेत. विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.